नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण हरभऱ्याच्या पानाची भाजी बनवणार आहे. त्यासाठी ही भाजी खुडून आणलेली शेंड शेंड गावावरनं. तर अशी भाजी झटकून घ्यायची. भाजी झटकत असताना बोलायचं, किडामुंगी जाऊ दे रामसीता भाजी खाऊ दे. पहिले आम्ही लहान असताना आजी माझी अशी बोलायची, ती शब्द माझ्या कानात घुमतात अजून. मी सांगते तुम्हाला पहिली पद्धत. पूर्ण अशी भाजी झटकून घ्यायची, थोडी थोडी करून झटकलेली वर काढून ठेवायची, राहिलेली पण आपण अशी झटकून घेणार आहे. छोटे छोटे काय किडं असतील ते निघून जातील. सर्व अशा पद्धतीनं करून घ्यायची. ही कचरा आपण टाकून देणार आहे. मी ही अर्धीच भाजी घेतली, भाजी भरपूर आहे आणि काढून ठेवली एवढी नंतर करायला. एकदाच एका वेळेस लई जास्त होते. कढईमध्ये आपण 1.5 चमचा तेल घालूया. 10-12 लसणा पाकळ्या मी कट करून घेतल्या त्या ते घालूया. चांगलं तेलात परतून घ्यायचं. एक 4 मिरच्या मी कट करून घेतल्या, त्या मिरची लसूण जरा जास्त घालायचा, म्हणजे आपल्या भाजीला जास्त चव चांगली छान येते. लसूण चांगला सोनेरी कलर व्यवस्थित परतून घ्यायचा व्यवस्थित. नंतर भाजी घालूया आपण. भाजी धुवून घ्यायची, नंतर घालायची, धुवून नितळा ठेवायची. खालची साईड वरती करूया, तेलात चांगली परतून घ्यायची. ही मुगाची डाळ मी घेतली, तुम्ही मटकीची मुगाची डाळ वापरू शकताय. डाळीमुळे आपल्या भाजीला अजून जास्त टेस्ट वाढते. आता 1-2 चमचे मी दाण्याचं कूट घेतलं ते घालूया. ह्या भाजीला जास्त काय मटेरियल लागत नाही, थोड्या साहित्यात होते. चवीपुरतं मीठ घालूया. सर्व भाजी आपण आता हलवून घेणार, परतून घ्यायची व्यवस्थित. आता भाजी शिजायपुरतं पाणी ओतायचं, जास्त नाही ओतायचं. पाणी ओतून नंतर थोडंसं हलवून घ्यायची. एक ताट ठेवायचं 2-3 मिनटं, नंतर एकदा चेक करून बघायचं, भाजी आपल्या कडेला लागणार नाही. अजून भाजीमध्ये पाणी अजून मिनिटभर ठेवे, तर मिनिटभर ठेवली ती मी. आता भाजी तयार झाली, आपली भाजी शिजली, लगेच शिजते, कवळी भाजी ही. बघा अशा पद्धतीनं हरभऱ्याच्या पाण्याची भाजी तयार झाली. खूप टेस्टी लागते भाजी. शिजताना तर खमंग असा सुगंध घरात सुटतोय.
सर्वांनाच आवडणार आहे भाजी, लहान मुलापासून वयस्कर माणसापर्यंत खाणार त्या आवडीने. बाय बाय, धन्यवाद.